सर, त्यांनी
काम काय केलं?
तिथे बोलले, त्यांनी काय केलं सांगा.
काम काय केलं? फोटो काढता का त्यांचे?
बघा हो साहेब, ऐकून घ्या.
की ह्या माणसाची आई अटॅक आलाय तिला.
खासदार साहेबांनी काय केलं हे सांगा. खासदार साहेबांनी काय काम केलं?
खासदार साहेबांनी काय काय केलं? आमदार साहेबांनी काय काम केलं?
तिथनं एक मेली आणि तिथे एक त्यांनी खाल्ला.
त्या बायला काय अटॅक आलाय? तुम्ही करताय काय?
खाल्ला का नाही?
तुम्ही अधिकारी काय करताय? जेवण करताय, सावलीला करून.
दोन दोन
खासदार साहेबाला संरक्षण का मेलेल्या माणसाला संरक्षण हे सांगा.
त्या माणसं उन्हात आहेत. तुम्हाला तुम्ही सावली केली, बरोबर साहेब? तुम्हाला सावली केली.
ऐकून
ती
अरे बाबा, आमचं काम आम्हाला बघा दादा,
घ्या, ऐकून घ्या.
हा बोला.
ओरडून चालणार नाही.
हा, ओरडत नाही. हा,
शोध कार्य चालू आहे.
चालू आहे.
हा,
गाडी चालू आहे.
हा बरं, खासदार साहेबाला एक तास बोट दिली तुम्ही, काय कारण दिली?
एक 10 मिनिटात मी फोन करतो, बोलतो साहेबांशी.
अहो साहेब, खासदार साहेबांना बोट दिली म्हणजे ते स्वतः आपली बोट चालली होती म्हणून त्यात ते गेले.
एक 10 मिनिटात फोन करतो, साहेबांशी बोलतो. नाही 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 नाही,
गेले नाही,
त्यांना आपण दिली नाही, आपण
अजिबात नाही.
तिकडे आले, त्यांनी
खाली खासदार
दिलेली नाही.
भाषण केलं.
साहेब, खासदार साहेब आणि खासदार साहेबांचा बॉडीगार्ड आणि त्यांचे बोटवाले दोन माणसं तिकडे आले.
कशामुळं हे सांगा.
तिकडे आल्यानंतर त्यांनी भाषण
ती काय बघा,
गेलेली माणसं शोधायची का ह्यांचा सत्कार करायचा हे सांगा.
केलं. भाषण करायला बोलावलंय का आमदार साहेबांना?
कोणी सत्कार केला?
कुणी केलं नाही, पण ती काय म्हणले?
अरे काही ऐका
आभार आभार का
भाषण केलं, खासदार नाही, भाषण केलं.
ऐका ऐका ऐका, मला सांगा.
नाही नाही मॅडम, हळूच आहे.
ऐका ऐका. हो दादा, तुम्ही आता आरडाओरडा करून काय होणार आहे का?
मग
तुम्ही नाही नाही
होणार नाही, होणार नाही.
तुम्ही पानबुड्या का बोलवणार? पानबुड्या का बोलवणार?
पण ही पानबुडे आल्यात, ही मेलेली माणसं शोधाय आल्यात का खासदारसाठी आल्यात?
तुम्ही जेवण करताय, तुम्हाला बसायला टाकले खुर्च्या, सावली करा नका.
का
ह्या लोकांचं काय करायचं? थांबवायचं का रात्रभर?
ही सांगा, ही सांगा तुम्ही.
मारायचं का ह्यातलं एखादं?
साहेब, हा टेंट आहे ना, हा टेंट माझा नाहीये.
तुमचा नाही,
ऐकून घ्या तुम्ही आता.
हा हा, तुमचा
तुमचा नाही,
एवढं जोरात बोलताय ना तुम्ही, गुन्हेगाराच्या रूपात आम्हाला बघत असाल ना तर हे चुकीचं आहे.
नाही, तुमचा नाही.
तुमचं नाही.
एक हा टेंट जो आहे ना साहेब, हा टेंट
ऐका ऐका सर, सर ऐका.
का बोलू नका,
2 मिनिटं, 2 मिनिटं.
हो सर ऐका,
हो साहेब, काल
का बोलू नका?
हो दादा,
तुम्ही ह्या मैतांचा तुम्ही शोध घेताय का?
रात्री किती वाजता गेलेत हे माहिती आहे का? मी तुम्हाला सगळं माहिती आहे का?
काय करतोय आम्ही?
मग असं काय?
तुम्ही पानबुड्या का बोलवणार?
खासदार
पानबुड्या का बोलवणार?
अरे पानबुड्याचं काम चालू आहे ना खाली.
त्याचं मला उत्तर द्या.
अहो साहेब, एक काम करा, तुम्ही एक काम करा, ह्यांना घेऊन जावा आतमध्ये आणि काय करते ते बघा.
खासदार साहेबाला ही बोट
मला
काय करते बघा
दिली,
अजिबात दोष द्यायचा नाही.
खाली.
मग
द्या पास मला, मी जातो.
ही शोध
पास द्या,
पाच बी देत नाही, थांबा थोडा वेळ, जावा, ह्यांना घेऊन जावा, जावा
घेण्यासाठी बोट आलत्या का खासदार साहेबाला फिरवाय आलत्या?
पास द्या ना आम्हाला, पास द्या, आम्ही जातो.
आतमध्ये. पाच पाच बीस नाही, तुम्हाला नेतो मी, चला.
तुम्हाला दोष दिला का आम्ही?
बाकीचे
तुम्ही नाही सांगितलं, ही कशी बसून आली?
आम्ही तुम्हाला दोष देतोय का?
अहो दोष नाही म्हणजे काय?
आम्ही तुम्हाला दोष देत नाही.
सावलीत बसताय, ह्यात बसताय, काय संबंध आहे?
अरे बाबा, काम चालू आहे.
ही त्यात बसून आली का
तहसीलदार
अहो साहेब,
नाही?
बघा, सकाळपासून बाहेर
तुम्ही
तुम्ही लावल्याशिवाय
जा.
खासदारांना त्यांना फिरवू नका, लोक नाराज होतात.
आली का? त्यांनी
पड्या लोक किती गेलेत माघारी माहिती का?
त्यांनी काय केलंय?
200 लोक माघारी गेलेत. ही खासदार हे करायला लागलेत, फोटोग्राफी काढतात म्हणून.
असं नका बोलू म्हणजे.
खासदार साहेब.
थांबा,
तिकडे आले,
काय मदत जाहीर केली का?
ही बोट आल्यात.
त्यांनी मदत जाहीर केली आहे.
थांबाय,
सर एक मिनिट येऊ द्या, खासदार साहेब आले आमचे, त्यांनी तिकडे आले, मैतांना काहीतरी मदत जाहीर करायला
मदत जाहीर केली का? मदत जाहीर केली काय?
थांबाय, थांब दादा,
पाहिजे. मदत जाहीर केली नाही, काय नाही, आले फक्त मैतांचं.
विषय नाही ना. बोट कशासाठी आल्यात?
मी दुःखात सहभागी आहे. अहो काय ह्याला बोलणं झालं का?
थांबा, हे बोट कशासाठी आल्यात?
काहीच नाही. तुम्ही बसून देऊ नका ना त्यांना, परवानगी देऊ नका.
माहीतसाठी. खासदार साहेबाला तुम्ही बोट का दिली
तुमची पावर आहे, तुम्ही पावर वापरा ना तुमची, त्यांना बसून देऊ नका.
हे सांगा.
तुमचं त्यांचा संबंध नाही म्हणजे
काय बोट आली वाचवायसाठी लोकांना,
बोट कशासाठी आली?
खासदारांना का बसवताय?
वाचवायसाठी. मग खासदार साहेबाला
वाचवायसाठी चालली होती, वाचवायसाठी
शूटिंग चालू ठेवा
ह्या कडवून त्या कडं नेलं तुम्ही, कसं काय नेलं?
चालली होती, वाचवायसाठीच चालली होती साहेब.
अजिबात नाही.
सर. ऐका
अजिबात नाही तर बघा, तुम्हाला काय करायचं ना, तुम्ही खासदार साहेबांना जा विचारा.
थोडं हे बघा.
मला खासदार तुमचे खासदार आहेत, तुम्ही जा विचारा.
हो, आवाज नाही सर, आम्ही तुमच्या पाया पडायला तयार आहे. आम्ही तुमच्या पाया पडायला तयार आहे. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती, आमचा आवाजच तेवढा आहे मॅडम, हात जोडून विनंती, आमचा आवाज तेवढा आहे
दादा, आपण इथे बसलेलो, आम्हाला आवाज नाहीये. हो दादा,
माहितासाठी काय करत नाही तुम्ही?
सर. फक्त त्या मैदानचं काहीतरी बघा.
माहितासाठी तुम्ही काय करत नाही?
आम्हाला तुमची.